जय हिंद मित्रांनो, जय शिवराय, जय भीम, जय सेवालाल. मित्रांनो, मी आता याआधी पण लाईव्ह आलो होतो, पण आवाज काही व्यवस्थित येत नव्हता, त्यामुळे मला पुन्हा लाईव्ह यावं लागलं. तर कृपया मला सांगा की माझा आवाज तुम्हाला येत आहे का?
मी आता याआधी पण लाईव्ह आलो होतो, पण आवाज काही व्यवस्थित येत नव्हता.
हा, येत आहे आता.
त्यामुळे मला
तर मित्रांनो, एवढ्या रात्री लाईव्ह येण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे, म्हणून लाईव्ह आलेलो आहे. आता मी फेसबुकवर एक पोस्ट बघितली. त्या फेसबुक पोस्टमध्ये जे रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे आपले सुरक्षा रक्षक आहेत समीर कदम म्हणून, त्यांना ज्या ठिकाणी ते कार्यरत आहेत, काम करतायत, त्या ठिकाणी त्यांना काहीतरी अडीअडचणी आहेत. आपले सहकारी त्यांना सहकार्य करत नाही, त्यांना त्रास दिलं जातं, असं त्यांचं म्हणणं आहे. त्या फेसबुक पोस्ट जी होती त्या माध्यमातून ते कळतं आहे. आणि मित्रांनो, ज्या वेळेस मी ती पोस्ट बघितली त्या ठिकाणी त्यांनी ते एक अर्ज, सुरक्षा रक्षक मंडळाच्या नावाने एक अर्ज पण होता, त्यातच एक व्हिडिओ पण पोस्ट केलेला होता. त्यांची मुलगी होती सोबत आणि त्यांच्या मुलीला सांगतायत, पप्पाला आज शेवटचं बघून घे, पप्पा नंतर कधीच परत येणार नाही. मित्रांनो, ज्या वेळेस मी ते शब्द ऐकले, अक्षरशः त्यावेळेस माझ्या डोळ्यात अश्रू आले. मित्रांनो, सांगायचं हे की तुम्हाला
लाईव्ह यावं लागलं.
मान्य आहे अडीअडचणी चालू आहेत,
तुम्हाला येत आहे का?
पण मित्रांनो, कितपत योग्य आहे आत्महत्यासारखे हे जर प्रयोग आपण करायला लागलो, हे कितपत योग्य आहे? मित्रांनो, मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे की तुम्हाला काही अडचण असेल तर बिंदास माझा नंबर सगळ्यांकडे आहे, तुम्ही बिंदास मला फोन करू शकता. एक तुमचं माझ्यापेक्षा मोठे असतील तर एक तुमचा लहान भाऊ म्हणून मला कॉल करा, माझ्यापेक्षा लहान असतील तर तुमचा मोठा भाऊ म्हणून तुम्ही कॉल करा. पण मित्रांनो, आज जे घडलं आहे ती पोस्ट जेव्हा मी फेसबुकला बघितली आणि लगेच मी ठाणे येथे जे आपले काही समाजाचे आपले सहकारी आहेत, जे संत सेवालाल महाराजांची जयंती असल्यामुळे ते जागेत आहेत आणि ते तिथं तयारी करतायत, तर त्यांना मी फोन केला की अशा अशा एरियामध्ये कोणी आहेत का, तुम्हाला हा ॲड्रेस हा पत्ता माहिती आहे का? मग ते कॉन्टॅक्ट केलं, तो पत्ता मिळाला आणि नंतर पोलीस कंट्रोल रूमला सुद्धा मी कॉल केला आणि त्या ठिकाणाहून आपल्याला खरंच महाराष्ट्र पोलिसांनी आपल्याला मदत केलेली आहे. जो आपण त्यांना ॲड्रेस दिला होता तो ॲड्रेस थोडा सापडत न होता, त्यामुळे आपल्या सहकाऱ्यांना मी फोनवर बोलत असताना कॉन्फरन्समध्ये बोलत होतो आणि त्यांना सांगितलं की अशा ठिकाणी असा असा ॲड्रेस आहे, तुम्हाला माहिती आहे का? मग त्यांनी पोलिसांना सांगितलं, हो साहेब, ते ॲड्रेस या अशा अशा ठिकाणी आहे, आम्हाला माहीत आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर पोलीस बांधवांनी समीर कदम जे आपले सुरक्षा रक्षक आहेत त्यांना ताब्यात घेतलं आणि जे काही घडणारं होतं मित्रांनो ते घडलं नाही, हे खूप महत्त्वाचं आहे. भलेही एवढ्या रात्री मी पण लाईव्ह आलो, ती पोस्ट बघितली की पोलीस बांधवांना थोडा त्रास झाला, आपण त्यांना संपर्क केला, पण आपल्या सुरक्षा रक्षक बांधवांचं जीव वाचला हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, मान्य आहे सगळ्या ठिकाणी आपण आपल्या परिवारामध्ये पण थोडा काही ना काही घडत असतं, म्हणून काय आपण आत्महत्याच करतो का? नाही. जर अशा गोष्टी घडत असतील, आस्थापनेमध्ये कार्यरत असताना अडीअडचणी असतील तर अनेक संघटना प्रतिनिधी आहेत, त्यांना तुम्ही कॉल करा, त्यांना भेटा. जर काही कोणी सॉल्व नाही केलं तर मला सांगा ना, मी पूर्णपणे सुरक्षा रक्षक बांधवांच्या बाबतीत त्यांना काय अडीअडचणी आहेत त्याबद्दल मी नक्कीच त्यांना मदत करेल आणि मी प्रयत्न तरी करेल की सुरक्षा रक्षक बांधवांना काय अडीअडचण आहे, ती अडीअडचण आपण सोडवण्याचा प्रयत्न करू, काहीतरी तोडगा तर नक्कीच काढू. अशी कोणतीही गोष्ट आपल्यासाठी अशक्य नाही आहे मित्रांनो, शक्यच आहे. त्यामुळे मित्रांनो तुमचे पाया पडतो, कळकळीची विनंती आहे सुरक्षा रक्षक कामगार बांधवांना मला हे सांगायचं आहे की आत्महत्यासारखे असे पाऊल उचलू नका. आहे ना, आम्ही आहोत ना, तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठीच आम्ही झोकून दिलं आहे पूर्ण. आम्ही किती वाजता जेवतो, नाश्ता करतो की नाही ते पण आम्हाला आठवण राहत नाही मित्रांनो. एवढं सुरक्षा रक्षक बांधवांसाठी आपण झोकून दिलेलं आहे. तरी कुठेतरी वाटतं सुरक्षा रक्षक बांधवांना या सगळ्या अडीअडचणीतून बाहेर काढावं, पण जोपर्यंत तुम्ही आम्हाला सांगत नाही तोपर्यंत ह्या अडीअडचणीतून बाहेर कसं काढू शकतो मित्रांनो मी? मित्रांनो, मला हेच सांगायचं आहे की जे काही तुम्हाला अडीअडचणी असतील मला बिनधास्त सांगा, मी नक्कीच तुम्हाला मदत करेल. आणि ज्या ज्या मंडळामध्ये तुम्ही कार्यरत आहात, सचिव साहेब असतील, अध्यक्ष साहेब असतील, त्यांच्याशी बोलून तुमचं नक्कीच जे काही कारणं असतील त्यावर तोडगा नक्कीच काढूयात. पण तुम्ही आत्महत्यासारखे हे पाऊल उचलू नका.
एवढ्या रात्री मी लाईव्ह येतोय, का येतोय? मला काही कामधंदा नाही. येण्याचं कारण हेच आहे की आपल्या चांगल्या करण्याने जर कोणाचं चांगलं होत असेल तर नक्कीच आपण त्या गोष्टी कराव्यात. मित्रांनो, पुन्हा सांगतोय, काही अडीअडचण असतील तर मला सांगा, पण कृपया आत्महत्यासारखे प्रयोग करू नका. मित्रांनो, तुमच्याशी आत्ता संपर्क लाईव्ह येताना कुठेतरी माझ्या मनात बी दुःख आहे आणि बोलताना अक्षरशः काय बोलावं. जो व्हिडिओ बघितला, आपल्या एक समीर कदम म्हणून सुरक्षा रक्षक आहेत, आपल्या मुलीला सांगतायत की बेटा पप्पाला बघून घे, शेवटचं बघून घे, पुन्हा पप्पा कधी येणार नाही. मित्रांनो, ज्या वेळेस तो व्हिडिओ तुम्ही जर मनापासून बघितलं, एक स्वच्छ अंतःकरणाने बघितलं ना, नक्की तुमच्या डोळ्यात पाणी येईल मित्रांनो. आता त्यांचा तो वाद सुरक्षा रक्षकांमध्ये काय पार्श्वभूमी आहे ते आपल्याला माहिती नाही, पण त्यांचा जो पत्राच्या अनुषंगाने त्यांचे एक सहकारी त्यांना त्रास देतात म्हणून त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, त्रास देतात, पण त्याचा तोडगा का निघू शकत नाही? निघू शकतो ना. जर तुम्ही पत्रव्यवहार करता, ठीक आहे, तुम्हाला मदत केली गेली नाही तर आम्हाला संपर्क करा, आम्ही नक्कीच. आणि असं नाही आहे, रायगड जिल्ह्यामध्ये चौधरी साहेब आहेत जे अध्यक्ष आहे सुरक्षा रक्षक मंडळाचे, आणि जे आपले सचिव नालिंदे साहेब आहेत ते नक्की सहकार्य करतात. आत्ताच आपले एक सुरक्षा रक्षक बांधवांचं ते एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्या व्हिडिओमध्ये त्यांना किती छळ केलेला आहे, किती त्रास झालेला आहे, त्यात मंडळ आणि महापालिका हे खरोखरच मदत करतायत. कसं आहे मित्रांनो, आपण चांगलं काम करू ना तर नक्कीच आपल्याला सगळे मदत करतील. आणि चांगलं विचार करा, चांगलं काम करा, चांगलं मनात आणा, नक्कीच अशक्य गोष्टीसुद्धा आपल्यासाठी शक्य होतील. मित्रांनो, अजून कळकळीची विनंती आहे, आत्महत्यासारखे प्रयोग करू नका प्लीज. ते व्हिडिओ ऐकल्यावरती, पोस्ट बघितल्यानंतर अजूनही अक्षरशः तोंड कोरडं झालंय माझं. किती अंतःकरणापासून बोलतोय. कुठेतरी आपल्या सुरक्षा रक्षक बांधवांना समजून घ्या तुम्ही. आपण आपल्या ज्या ठिकाणी आस्थापनामध्ये कार्यरत आहोत, एकमेकांना नाही समजून घेतलं तर कोण समजून घेणार आहे आपल्याला?
आपण एकमेकांचे साथीदार आहोत, एक आपला परिवार आहे, एकमेकांना समजून घ्या, बस एवढंच सांगेल. आणि आत्महत्यासारखे प्रयोग करू नका. ज्या काही अडीअडचणी असतील त्या नक्की मला सांगा, मी सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेन. संघटनेचे आपले पदाधिकारी आहेत किंवा इतर संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांना तुम्ही सांगा. आणि तुम्हाला वाटलं तर मला डायरेक्ट फोन करा, कधीही फोन करा. मी तुम्हाला कधीच असं झालेलं नाही की तुम्ही मला फोन केला आहे आणि मी नंतर कॉलच केला नाही आहे. हो, थोडा उशीर होतो पण मी कॉल करतो की काय काम आहे आणि त्यांना सजेशन देतो. मित्रांनो, जे सांगतोय कृपया लक्षपूर्वक तुम्ही जे ऐकलं आहात त्या त्या गोष्टी तुम्ही मनापासून करा. आपल्या सहकाऱ्यांना समजून घ्या. जय शिवराय, जय भीम, जय सेवालाल, शुभरात्री.